कोल्हापुरातील राजारामपुरी विकास मंच आणि शिवसेना महिला आघाडीच्या वतीने छत्रपती राजाराम महाराज यांची जयंती विविध उपक्रमाने उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी राजारामपुरी मंचाचे संस्थापक अध्यक्ष बाबा लिंग्रस, कार्यकारी अध्यक्ष अनिल घाटगे, शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख प्रतिज्ञा उत्तुरे यांच्या हस्ते छत्रपती राजाराम महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच प्रतिज्ञा उत्तुरे, बाबा लिंग्रस, अनिल घाटगे, महेश उत्तुरे यांच्या हस्ते परिसरातील महापालिकेच्या गरजू कर्मचाऱ्यांना साहित्याचे वाटप करण्यात आले. प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनाही साहित्याचे वाटप करण्यात आले. राजाराम महाविद्यालय येथे सफाई कर्मचाऱ्यांना रेनकोट वाटप आणि विद्यार्थ्यांना खाऊ वाटप असा उपक्रम घेण्यात आला. यावेळी महापालिकेचे शहर अभियंता आर के पाटील, सहाय्यक अभियंता सुरवसे, अमर निंबाळकर, दत्ता गायकवाड, जयसिंग भोसले, विलास नलवडे, कुतुबुद्दीन मुल्लानी, अनिल घोडके, दत्तात्रय गायकवाड, जुना मित्रमंडळ गॅरेज ग्रुप, राजारामपुरी विकास मंचाचे सर्व संचालक आदी उपस्थित होते.